आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, मी सत्यजित पाटील. आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे नवी मुंबईतील करंजाडेमध्ये. आपण पाहू शकताय की संत सेवा सामाजिक सांप्रदायिक मंडळ करंजाडे आयोजित अखंड हरिनाम महोत्सव व ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण एक मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. तर गेले 4-5 दिवस एक वारकऱ्यांसाठी अविरत सेवा देण्याचे काम संत सेवा सांप्रदायिक मंडळातर्फे केलेले आहे. तर आपण पाहू शकताय की एक जेवणाचा सुद्धा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. मोठमोठे कीर्तनकार इथे येऊन आपल्या श्रवण सुरूने सर्वांना मंत्रमुग्ध केले. तर माझ्यासोबत संत सेवा सांप्रदायिक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण शिकारे आहेत, प्रमोद शिकारे आहेत. तर काय सांगाल एकंदरीत आज ही सेवा देताना आपणास काय भावना होत्या की इथं करंजाडेमध्ये एक हे सांप्रदायिक मंडळाचं हे पार पडले?
रामकृष्ण हरी. आम्ही करंजाड्यामध्ये गेले 7 ते 8 वर्षापासून राहत आहोत. करंजाड्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होत नव्हता. आम्ही सर्व मित्रमंडळी एकत्र येऊन विचार केला की आपल्या इथं अखंड हरिनाम सप्ताह झाला पाहिजे. त्यामध्ये मी आणि माझ्या सर्व मित्रपरिवारांनी पुढाकार घेऊन अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन केलं आहे आणि योग्य पद्धतीने आणि योग्य स्वरूपात अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि यापुढेही अशाच प्रमाणात आणि अशाच प्रकारे अखंड हरिनाम सप्ताह चालू राहील.
यापुढे अशाच प्रकारे हरिनाम सप्ताह चालू राहील. तर एक अजून माझ्यासोबत एक प्रथमेश जे आहेत, तर प्रथमेशजी काय सांगाल, आज ही एवढी लोकं बघता वेळेस असं वाटतं की एक आपण एका गावा ठिकाणी आहोत आणि असा एक भव्य असा महोत्सव चालू आहे, याबद्दल काय सांगाल?
या तिसऱ्या पर्वाच्या 4 दिवसाच्या कालखंडामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं सर्व संत सज्जनांनी संत विचार या ठिकाणी पेरण्याचं कार्य केलं. एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे धर्मशास्त्राच्या सिद्धांतानुसार ज्या ठिकाणी अन्न आणि पाण्याची कमतरता पडते त्याला कलियुग बोलतात. परंतु या 4 दिवसाच्या कालखंडामध्ये करंजाडे वासियांना अतिशय भरपोट पोटभर महाप्रसादाचा लाभ संतसेवा संप्रदाय मंडळाच्या वतीने देण्यात आला. हे एक विशेष बाब मी
आपण पाहू शकता की या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये महाप्रसादाचा लाभ लोकांना देण्याचे भाग्य त्या संत सेवा सामाजिक मंडळाला मिळाले आहे. आपण पाहू शकताय की एक महाप्रसाद आता सध्या चालू आहे. एकदम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने लोक जेवणाचा आस्वाद घेत आहेत. पाहू शकताय की एकदम अत्यंत असे भरपूर प्रमाणात लोक इथे आलेले आहेत.
सुभाष शेठ घुले आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला.
तर माझ्यासोबत अजून काही संत सेवा मंडळाचे पदाधिकारी आहेत.
ट्रान्सपोर्ट रामदास शेठ केलकर, सुभाष शेठ शिंदे, सुभाष शेठ मुंडे हिंदवी हॉटेल आणि अभिजित शेठ शिकारे या सर्व
तर काय सांगाल आपण या सांप्रदायिक सेवेबद्दल काय सांगाल?
सर्वांना रामकृष्ण हरी.
अन्नदात्यांचे मंडळाच्या वतीने खूप खूप आभार, धन्यवाद.
संत सेवा सांप्रदायिक मंडळाचा हरिनाम सप्ताह चालू आहे.
असे सहकार्य आपण करत राहावं ही ईश्वरचरणी आपल्याला प्रार्थना करतो.
आम्ही सर्व कामानिमित्ताने या शहरामध्ये, करंजाडे शहरामध्ये स्थायिक झालो आणि खऱ्या अर्थाने या गावाने सुद्धा आम्हाला खूप असं प्रेम केलं आणि त्या माध्यमातून आम्ही जुन्नर असन, आंबेगाव असन, पारनेर असन, सर्व तरुण मित्र मंडळांनी ठरवलं की एक चांगल्या प्रकार धार्मिक असा उपक्रम आपण इथं राबवूया आणि सर्व तरुण वर्ग, खऱ्या अर्थाने या तरुण वर्गाने आम्ही सर्वांनी सहकार्यातून अतिशय भव्य दिव्य असा कीर्तन महोत्सव कार्यक्रम सप्ताह आपण चालू करूया. आणि खऱ्या अर्थाने आमचे तिसरं वर्ष, तिसऱ्या वर्षाच्या पदार्पण करीत असताना आम्हाला खूप आनंद होतो की चढता उपक्रम चालू आहे आमचा.
भाजीची बादली येऊ द्या दुसऱ्या पंक्तीत महिलांच्या.
दर दिवस आम्ही बघतो बघतो की लोक अक्षरशः जास्ती वाढत चालली की लोक धार्मिक.
डाळीची बादली, भाजीची बादली येऊ द्या दुसऱ्या पंक्तीत.
दरवर्षीपेक्षा लोक यावेळेस जास्त वाढत चालले प्रत्येक वर्षाला.